नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय Delhikar Marathi. सध्या मी तुमच्याशी गुढीपाडव्यासंबंधित व्हिडिओ शेअर करत आहे. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण सर्वांनी कोणती वस्तू खरेदी केली पाहिजे की ज्या वस्तूच्या खरेदी करण्यामुळे किंवा गुढीपाडव्याच्या दिवशी ती वस्तू आपल्या घरी आल्यामुळे आपले दिवस पालटतील. म्हणजेच काय, एखाद्यावर सध्या खूप वाईट प्रसंग चालू असेल, वाईट वेळेतून तो जात असेल किंवा अडचणीच्या प्रसंगांना तो सामोरं जात असेल, तर या सर्व कारणांसाठी तुम्ही जर ही वस्तू गुढीपाडव्याच्या निमित्ताने आणली तर तुमचे दिवस पालटतील, तुम्हाला खूप चांगले दिवस बघायला मिळतील. त्याचबरोबर ज्याची परिस्थिती अगोदरच खूप चांगली आहे, जो एकदम साधं म्हणजे कोणत्याही अडचणींविना जीवन जगत आहे, इतकं त्याचं चांगलं चालू आहे, त्या व्यक्तीने जरी ही वस्तू गुढीपाडव्याला खरेदी केली तर त्याला आत्ता चालू आहे त्यापेक्षा सुद्धा अजून चांगले दिवस बघायला मिळतील. इतकी मौल्यवान ही वस्तू असणार आहे. मी तर म्हणेल गुढीपाडव्याला जर आपल्याला काही खरेदी करायचं असेल तर सोन्यापेक्षाही मौल्यवान यापेक्षा दुसरी कोणतीच वस्तू असू शकत नाही. साक्षात आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असणारी ही वस्तू असणार आहे. तर या वस्तूविषयी सर्व माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर आपले व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ पाहत असताना सर्वांनी कमेंट्समध्ये लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, गुढीपाडव्याचा दिवस म्हणजे रोजच्या दिवसासारखा एखादा साधारण दिवस असेल असं नाही बरं का. उगाचच आपण त्याला म्हणायचं म्हणून किंवा असंच 3.5 मुहूर्तांपैकी पूर्ण एक शुभ मुहूर्त म्हणतो तर त्यालाही काहीतरी अर्थ आहे. कारण गुढीपाडव्याला आपल्या हिंदू धर्मामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवसापासून बऱ्याच नवीन गोष्टींना सुरुवात होत असते. जसं की आपलं हिंदू मराठी नवीन वर्ष याच दिवसापासून सुरू होतं. चैत्र नवरात्रीला सुद्धा गुढीपाडव्यापासूनच सुरुवात होत असते. चैत्र नवरात्री म्हणजे आपल्या कुलदेवीची सेवा करण्याचे ते दिवस असतात. साधारणतः 9 दिवस, नवरात्री म्हटली की 9 दिवस चालते. रामनवमीपर्यंत आपण चैत्र नवरात्री साजरी करत असतो. त्यानिमित्ताने आपल्याला आपल्या कुलदेवीची जास्तीत जास्त सेवा करण्याची ती संधी मिळालेली असते. अजून सांगायचं झालं तर शालिवाहन शके असेल, विक्रम संवत्सर असेल, तर यासारख्या सुद्धा गोष्टींना गुढीपाडव्याच्या दिवसापासूनच सुरुवात होत असते. इतकं महत्त्व गुढीपाडव्याच्या दिवसाला आहे. म्हणूनच गुढीपाडव्याचा शुभ मुहूर्त साधून बरेचसे लोक नवनवीन गोष्टी खरेदी करत असतात. जसं की कुणी जमीन जागेमध्ये पैसे गुंतवतं, कुणी कुणी नवीन वाहन खरेदी करतं, कुणी सोन्या चांदीच्या वस्तू खरेदी करतं, तर कुणाला काही नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल किंवा नवीन दुकान सुरू करायचं असेल किंवा मग नवीन एखादी म्हणजे आपली जर काही शैक्षणिक शाखा म्हणा किंवा ज्या गोष्टींमध्ये आपण एक चांगलं करू शकतो तर त्याचं काही नवीन आपल्याला म्हणजे ओपनिंग करायचं असेल, एखाद्या संस्थेचं उद्घाटन करायचं असेल तर त्यासाठी सुद्धा गुढीपाडवा अत्यंत शुभ दिवस मानला जातो.
तर या गुढीपाडव्याच्या निमित्ताने आपण जर सोनं खरेदी करू शकत नसलो, कारण सोनं खरेदी करणं म्हणजे आजच्या काळासाठी एवढी साधी गोष्ट राहिलेली नाही आणि सोनं घालून फिरण्यासारखे आजचे दिवससुद्धा राहिले नाही. म्हणजे दिवस आता पहिल्यापेक्षा खूप पालटलेत की आपण सोनं एकदम गळ्यामध्ये किंवा आपल्या शरीरावर घालून हिंडू आणि एकदम आपल्याला कुणीच काही करणार नाही असेही दिवस राहिलेले नाही. आणि खरं सांगायचं झालं तर सोनं खरेदी करण्यासाठी किंवा चांदीच्या वस्तूसुद्धा खरेदी करण्यासाठी आपल्याला भरपूर पैसा मोजावा लागतो आणि तो प्रत्येकाजवळ असेलच असं नाही. आणि असला तरी आपल्याकडे पैसा आहे म्हणजे आपण फक्त सोनंच खरेदी करायचं आहे असं नाही, प्रत्येकावर वेगवेगळ्या प्रकारच्या जबाबदाऱ्या आहे, त्यामुळे पैशाचा आपल्याला वेगवेगळ्या ठिकाणी वापरसुद्धा करावा लागतो. तर गुढीपाडवा असल्यामुळे तुमच्या मनामध्ये हे विचार येऊ शकतात की आज कुणी ना कुणी काहीतरी खरेदी करत असेल किंवा एकमेकांचं, म्हणजे आजकाल सोशल मीडियावर सुद्धा बरेच जण असं काहीतरी टाकतात की गुढीपाडव्याच्या निमित्ताने आम्ही हे घेतलं ते घेतलं आणि तुम्हालाही काहीतरी खरेदी करण्याची इच्छा आहे, पण मग हा दिवस प्रत्येकजण सत्कारणी लावतोय तर आपल्याकडून सुद्धा तो लागला गेला पाहिजे याची खंत तुमच्या मनामध्ये राहायला नको. पण घ्यायचं काय हाही विचार तुम्हाला जर सतत सतावत असेल तर मी तुम्हाला हेच सांगू इच्छिते, गुढीपाडव्याच्या दिवशी तुम्ही सोन्यापेक्षाही मौल्यवान जी वस्तू खरेदी करायची आहे ती म्हणजे दुर्गा सप्तशतीचं पुस्तक, ज्याला तुम्ही दुर्गा सप्तशती ग्रंथसुद्धा म्हणू शकता. हा जो ग्रंथ आहे तो तुम्हाला संस्कृत भाषेतला सुद्धा मिळेल किंवा मग बऱ्याच जणांना संस्कृतमधले श्लोक चांगल्या पद्धतीने म्हणता येत नाही किंवा ते वाचतासुद्धा येत नाही, तर तुम्ही प्राकृत भाषेतील दुर्गा सप्तशती घेऊ शकता. जणू काही तुम्हाला असं वाटेल की तुम्ही ते श्लोक मराठीमध्ये म्हणताय, इतकं सुंदर भाषेमध्ये ते रचलेलं आहे. माझ्याकडे सुद्धा आहे दुर्गा सप्तशती, ती प्राकृत भाषेतली आहे आणि किंमत आहे फक्त 70 रुपये. तसं वेगवेगळ्या प्रकाशनाची दुर्गा सप्तशती तुम्ही घेतली तर किमतीमध्ये सुद्धा तुम्हाला थोडाफार बदल जाणवू शकतो, यापेक्षा थोडेफार जास्त किंवा थोडेफार कमी, म्हणजे अशा रुपयांमध्ये सुद्धा तुम्हाला ते दुर्गा सप्तशती मिळून जाईल. तर मग तुम्हाला संस्कृतमध्ये घ्यायची, मराठीमध्ये घ्यायची, म्हणजेच प्राकृतमधली घ्यायची हे तुम्ही ठरवा, पण या दिवशी तुम्ही दुर्गा सप्तशती आवर्जून खरेदी करा, कारण त्यामध्ये आपल्या दुर्गा देवीचं संपूर्ण वर्णन केलेलं आहे. दुर्गा देवीच्या बाबतीत म्हणजे तिचा जो काही जीवन प्रवास आहे, तिच्या जीवन प्रवासामध्ये ज्या ज्या गोष्टी घडल्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं एक प्रकारे सर्व रहस्य या दुर्गा सप्तशतीमधून उमजणार आहे, उमगणार आहे. तर मग आपली जी कुलस्वामिनी असते ती दुर्गादेवीचंच रूप आहे, फक्त त्यांची नावं वेगवेगळी आहेत. आणि नवरात्री म्हटलं की आपल्याला दुर्गा सप्तशती पारायण म्हणजे करायची इच्छा होते, कधी कधी आपल्याकडे पुस्तक वगैरे सुद्धा नसतं आणि नवरात्र जवळ आली की मग आपल्याला आठवण येते. खास करून आपल्याकडे म्हणजे महाराष्ट्रामध्ये माझ्या मते चैत्र महिन्यात घट बसवत असतील असं नाही, काही जणी बसवत असतील, पण जास्तीत जास्त घटस्थापना जी आहे किंवा नवरात्रीतली जी काही आपण पूजा अर्चा करतो ती अश्विन महिन्यामध्ये होते. चैत्र महिन्यामध्ये आपण देवीच्या ज्या साध्या सेवा असतात, जसं की ओटी भरणं असेल, देवीला कुंकुमार्चन करणं असेल, तर यासारख्या गोष्टी करतो. पण घटस्थापना बऱ्यापैकी आपल्याकडे चैत्र महिन्यात होत नाही. काही जणी चैत्रगौर करत असतील, पण दुर्गा सप्तशती ग्रंथ तुम्ही जर घेतला तर तुम्हाला त्याचा नक्कीच फायदा होणार आहे. तुम्हाला जर शुक्रवारच्या दिवशी म्हणा ते वाचायचं असेल, त्यातले काही श्लोक म्हणायचे असतील, एखादा अध्याय वाचायचा असेल तर त्यासाठी सुद्धा तुम्ही दुर्गा सप्तशती या ग्रंथाचा वापर करू शकता. तर तुम्ही गुढीपाडव्याच्या निमित्ताने तुमचे 70 रुपये नक्कीच या गोष्टीमध्ये गुंतवू शकता. तर 70 रुपये म्हणजे खूप जास्त रक्कम आहे असं नाही आणि काही जण असं म्हणतील 70 रुपये म्हणजे काही थोडे झाले का? बरोबर आहे, आपण एक एक रुपयाचा विचार केला पाहिजे. पण हे 70 रुपये तुम्ही या ग्रंथामध्ये गुंतवल्यामुळे तुमच्या मनाला कोणत्याही प्रकारची हुरहुर लागणार नाही. यातले जर काही श्लोक तुम्ही चैत्र नवरात्रीच्या दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्या दिवशी वाचले तर तुमच्या मनाला खूप दिलासा मिळेल. अतिशय पॉवरफुल असा ग्रंथ आहे कुलदेवीच्या सेवेसाठी, तर तुम्ही नक्की या दिवशी खरेदी करा. घरी आणल्यानंतर म्हणजे जरी तुम्ही समजा गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी वगैरे तो घेतला किंवा 1-2 दिवस अगोदर घेतला म्हणजे, पण मग तुम्हाला काय करायचं आहे, गुढीपाडव्याच्या दिवशी तुमच्या देव्हाऱ्याच्या समोर एखाद्या पाटावर लाल रंगाचा कपडा अंथरायचा आहे, त्याच्यावर तो ग्रंथ तुम्हाला ठेवायचा आहे, त्याची हळदी कुंकू लावून पूजा करायची आहे, धूपदीपांनी ओवाळायचं आहे. तुम्ही जो काही नैवेद्य केला असेल तर त्या गोड पदार्थाचा नैवेद्यसुद्धा तुम्ही या दुर्गा सप्तशती ग्रंथाला दाखवू शकता, नमस्कार करू शकता. आणि जर तुम्हाला या दिवसापासूनच पारायणाला सुरुवात करायची असेल तर तुम्ही ती सुद्धा केली तरीसुद्धा चालेल. आता काही जण असे असतील की त्यांना दुर्गा सप्तशती काय आहे हे माहिती असेल आणि काही जणांच्या बाबतीत असं असेल की ग्रंथ घेतला खरं पण तो वाचायचा कसा किंवा त्याचे पाठ कसे करायचे हेही माहिती नसेल. पण मग आपल्या चॅनेलवर नवरात्रीमध्येच मी दुर्गा सप्तशतीचं पारायण कसं करायचं याचा व्हिडिओ शेअर केलेला आहे, तर त्याची मदत तुम्ही घेऊ शकता. आणि तुम्हाला जर आत्ता ते पारायण करायचं नसेल, डायरेक्ट तुम्ही अश्विन महिन्यात करणार असाल तर तो ग्रंथ घेतल्यानंतर त्याची फक्त तुम्ही त्या दिवशी पूजा करा आणि प्राकृत भाषेतला घेतला तर त्यामध्ये देवीची 100 नावंसुद्धा दिलेली आहे, तेवढी जरी तुम्ही एक एक पाहून पाहून म्हटलात तरीसुद्धा तुमच्यासाठी भरपूर झालं. किंवा मग ओम श्री कुलदेवे नमः या मंत्राचा जप तुम्ही त्या ग्रंथासमोर बसून केला तरीसुद्धा भरपूर झालं. तर मग या ग्रंथाची पूजा वगैरे झाली की तुम्ही देवीच्या समोर शिधा ठेवू शकता. शिधा म्हणजे काय, तर तुम्हाला एका ताटामध्ये बेसन पीठ, त्याचबरोबर हरभऱ्याची डाळ, लाल सुक्या मिरच्या, मीठ, गव्हाचं पीठ, गूळ आणि एका वाटीमध्ये तेलसुद्धा ठेवायचं आहे. तर देवीचा हा शिधा असतो आणि या शिध्याचा वापर तुम्ही एखाद्या शुक्रवारी म्हणा, मंगळवारी म्हणा, देवीसाठीच नैवेद्य तयार करण्यासाठी करू शकता. किंवा मग चैत्र महिन्यामध्ये तुम्ही सवाष्णी वगैरे जेवू घालणार असाल, किंवा कुमारिकांना तुमच्या घरी जेवायला बोलवणार असाल तर त्यांच्यासाठी स्वयंपाकसुद्धा तुम्ही या पदार्थांचा वापर करून मग करू शकता. म्हणजे तेवढ्यातच तुमचा स्वयंपाक होईल अशातलाही भाग नाही, पण मग त्यामध्ये तुम्ही अजून तुमचे म्हणजे तेच अन्नपदार्थ टाकून म्हणजे वाढवून त्यातून तुम्ही नैवेद्य करू शकता. आणि जर तुम्हाला हे करायचं नसेल, तुमच्या आसपास कुठे देवीचं मंदिर असेल तर तिथेसुद्धा तुम्ही हा शिधा दान करू शकता. गरजू व्यक्तींना तुम्ही हे पीठ मीठ जे काही आपण शिधा म्हणून ठेवणार आहोत ते दान केलं तरीसुद्धा चालेल. पण या दिवशी तुम्ही हा ग्रंथ आवर्जून म्हणजे आवर्जून खरेदी करा. तुमचे जर वाईट दिवस चालू असतील, तुमच्या जीवनात खूप यातना असतील, कष्ट असतील तर ते सगळं कुठल्या कुठे पळून जाईल. तुम्ही जर दुर्गा सप्तशती पठणाचे फायदे काय आहेत हे जर शोधलं, वाचलं तर तुम्हाला त्यातून काय लाभ होतात हे सगळं जाणवेल. तर गुढीपाडव्याच्या निमित्ताने खरेदी करण्याची वस्तू तुम्हाला समजली असेल तर ती म्हणजे आपला दुर्गा सप्तशती ग्रंथ आणि आपल्या कुलदेवीचा तो साक्षात आशीर्वाद आहे. आपल्या कुलदेवीचं संपूर्ण रहस्य आपल्याला त्यातून उमजतं आणि आपण जर तो खरेदी केला तर आपल्याला आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद मिळाल्या वाचून राहणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जी काही माहिती दिली ती तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून कळवा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि असेच नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच Delhikar Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. धन्यवाद.